सर्व कोडे सोडवणाऱ्या मित्रांना नमस्कार. गमतीशीर कोड्याच्या प्रवासात आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजचे मनोरंजक कोडे. कोडे नंबर एक. नाही गाडी नाही घोडा, फिरतो रोज गावोगावी, तोंड उघडताच ज्ञान देतो, तरी नाही गुरु भाव. ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, पुस्तक किंवा ग्रंथ. एकाच जागी राहत नाही, वाचणाऱ्याच्या हातातून हातात फिरत राहतं, ज्ञान देते. कोडे नंबर दोन. नाही पंखा नाही शेपटी, उडतो रोज आकाशी, सर्वांना माहिती तरी नजरेआड असतो. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, विचार किंवा कल्पना. आपले विचार मनात असतात, त्यांना पंख नसतानाही ते दूर जातात. कोडे नंबर तीन. मी आहे छोटा, चालवतो मोठ्यांना, कधी नजरेसमोर तर कधी नजरेआड लपलेला. ओळखा पाहू मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, चावी. छोटा असतो पण मोठ्या दरवाजांना असतो, वाहनांना चालवतो, कधी नजरेसमोर असतो तर कधी लपलेला असतो. कोडे नंबर चार. अर्धा दिवस चालतो, अर्धा दिवस झोपतो, तरीही न थकता रोजच काम करतो. सांगा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, वेळ. वेळ थांबत नाही, ती चालतच राहते, दिवस असो किंवा रात्र. कोडे नंबर पाच. शब्द नाहीत तरी सांगतो, डोळे नाहीत तरी दाखवतो, हात नाहीत तरी उचलतो आणि तरीही अनेकांच्या मनात राहतो. ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, चित्र किंवा फोटोग्राफ. चित्र काहीही बोलत नाहीत पण खूप काही सांगून जातात. कोडे नंबर सहा. असे एक झाड आहे ज्याला ना फळ लागतं ना फूल लागतं, फक्त लोक चढतात. सांगा पाहू कोणतं झाड असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, लाकडाची शिडी. कोडे नंबर सात. मानवी शरीरावर अशी कोणती गोष्ट आहे जी पुरुषामध्ये वाढत जाते व स्त्रियांना नसतेच? सांगा बरं काय असेल मित्रांनो? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, दाढी किंवा मिशा. कोडे नंबर आठ. काळा आहे पण कावळा नाही, फुले वाहतात पण देव नाही. ओळखा पाहू मी कोण?
या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो केस. कोडे नंबर नऊ. नका जोडू मला इंजिन, लागत नाही मला इंधन, पाय मारा भरभर, धावते मी सरसर. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो सायकल. जसं की सायकलला इंजिन, इंधन असे काहीच नसते, फक्त पायंडेल सरसर मारावं लागते. कोडे नंबर दहा. कोंबडी देते अंडी, गाय देते दूध, पण असा कोण आहे जो दूध आणि अंडी दोन्ही पण देतो? ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो दुकानदार. कोडे नंबर अकरा. असा कोणता दुकानदार आहे जो तुमचा माल पण घेतो व पैसे पण घेतो? ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो न्हावी. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.